Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव मदत करा. कैलास येसगे कावळगावकर, देगलूर. तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांच्यासोबत करडखेड परिसरात केला पाहणी दौरा व शेतकऱ्यांशी साधला संवाद. रात्रभर झालेल्या अतिवृष्टी व ढगफुटी सदृश परिस्थितीमुळे करडखेड परिसरासह संपूर्ण देगलूर तालुक्यातील खरीप पिकांची खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी झाली आहे. नदी नाल्या काठच्या जमिनी मोठ्या प्रमाणात खरडून गेले. या पार्श्वभूमीवर तहसीलदार भरतजी सूर्यवंशी यांना शेतकरी नेते तथा जिल्हा प्रवक्ते काँग्रेस पार्टी नांदेड यांनी याबाबत कळविल्यावर ते प्रत्यक्ष ऑनफील्ड येत शेतकऱ्यांचे गाराणे ऐकून घेतले. यावेळी तहसीलदार सूर्यवंशी साहेब व मारोतीजी मुंडे यांनी आमच्यासोबत येऊन कावळगाव, सांगवी करडखेड परिसरातील नागरिकांचे म्हणणे ऐकून घेतले. शेतीचे झालेले नुकसान लक्षात घेता देगलूर तालुक्यासह संपूर्ण नांदेड जिल्ह्यात सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव मदत करावी अशी मागणी केली.
कालपासून देगलूर तालुक्यासह नांदेड जिल्ह्यात होत असलेल्या अतिवृष्टी व ढगफुटी सदृश्य परिस्थितीमुळे करडखेड, मरखेड, खानापूर, देगलूर व परिसरातील संपूर्ण खरीप पिकाची खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी झालेली आहे. अक्षरशः नदी नाल्याच्या भोवतालची जमीन मोठ्या प्रमाणात खरडून गेलेली आहे. मुखेड, मुक्राबाद परिसरामध्ये तर अक्षरशः जनावरं सुद्धा आणि माणसेही या पुरामुळे वाहून गेलेली आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर शासनाने संवेदनशीलरित्या याच्याकडे पाहावं आणि सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून प्रायोरिटी म्हणून आज नांदेड जिल्ह्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव मदत देणे अत्यंत गरजेचं आहे. आज आम्ही सन्माननीय तहसीलदार भरत सूर्यवंशी, PI Munde साहेब यांना सोबत घेऊन कावळगाव, बोरगाव, सांगवी, करडखेड या परिसरातील नदी नाल्यांच्या पट्ट्यात जाऊन भेटी दिल्या, शेतकऱ्यांशी संवाद साधला. अत्यंत गंभीर परिस्थिती आहे, म्हणजे पिकं तर अक्षरशः पाण्यात आहेत. ही सगळी गंभीर परिस्थिती पाहता तात्काळ शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी, अन्यथा आम्हा सगळ्यांना रस्त्यावर उतरून शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. धन्यवाद.